फायनली आम्हाला सुट्ट्या लागल्या. आज पूर्ण दिवस म्हणजे पूर्ण दिवसच खेळले. मी माझ्या ना मित्रांबरोबर जातो. हा माहिती चला मित्रा क्रिकेट खेळायला.
चल ना, काय मजा येईल.
चल.
अरे काय विसरतोस का नाही?
हा हे एक नंबर आहे ना पांड्या, पांड्या हा चल बोलवायला चल.
पांड्या ना रे, चल त्याला बोलवा जाऊ.
तो माझ्या घर
हा आता मग रोज येईन जाईन, रोज येईन जाईन मग क्रिकेट खेळायला मग मजा येईल मग. चल.
तो पांड्या.
तो पांड्यास. अरे पांड्या कॅच कॅच खेळतो आमच्या क्रिकेट खेळायला.
ए आर काय आधी चला ना.
चला चला.
चला मजा येईल मजा येईल. कुठे गेलाय जा?
इकडे कुठे एवढा मोठा ग्राउंड आहे.
येऊ ना एवढा मोठा करा इथंच केलो.
हा इथं गेलो इथं. बरोबर बरोबर. बॅट बॉल कोणाकडे?
ते मंग्याकडे आहे ना बॉल, ते त्याच्याकडे होता.
अरे मग शाळेला सुट्ट्या लागला तो मामाकडे गेला असेल त्याच्या.
मग आता
हा माझ्याकडे आहे ना, माझ्या दादाकडं.
तुला आधी नाही का सांगता आलं?
आधी सांगता आला तुला.
वैताग नुसता बोलायला आले.
हो माझ्याकडे बॅट ना बॉल आहे.
चल ना मग. चल मग.
चला खेळू चला.
स्टंप लाव स्टंप लावा. तिला बारे.
हो
अरे मला तर बॉम्बचा बॉक्स पडलाय. मी आता त्यांना कुणाला सांगत नाही आणि गपचूप ठेवून देतो. काय याच्यात तर काहीच नाही. काय दगडी लावला का? अरे फिल्डिंगला लाग रे आणि बॉल आला का कॅच घे.
हो हो.
हा चालल,
आता बघ किती लांब मारतो. आता बॉल बॅट अशी कमी ना तर पार जाईल.
मार ना, तुला बघून घेतो मी. गेम स्टार्ट. घे पहिला बॉल. अ कॅच पकड.
हा कॅच पकडतो. आई ग
अरे
Run.
अरे उठ उठ ना.
उठ ना, काय आला?
काय आला? ए
मला काय वाटत नाही. याला डॉक्टरकडे तरी नेऊ, म्हणजे आपला लास्टचा बॉल खेळून तरी होईल आपल्याला. मग फिल्डिंग करायला कोण नाही ना, अख्खे गावा अख्खी पडले पाहुणे. आता याला डॉक्टरकडे नेऊ फिल्डिंग फिल्डिंग करण्यासाठी लास्टला. चल असं.
तुमची मित्राची थोडीशी गंभीर परिस्थिती आहे, तरी पण तरी पण माझ्याकडे मी फुल प्रयत्न करतो.
Thank you.
कड द्या, हातोडी द्या, आज याची सर्जरीच करून टाकू. तुमचा मित्र ठणठणीत झालेला आहे, आता तो उडी उड्या बिड्या मारू शकतो.
तुमच्याकडे आभार आहे सर, thank you.
घ्या, तुमचा पेशंट ठणठणीत झालेला आहे. बरं आहेस ना रे तू?
हो.
ते ऑपरेशन करताना ते त्याच्या डोळ्यात पिन गेला आहे, तर ते त्याचा एक डोळा गेलेला आहे. सध्या त्याच्या एकच डोळ्यावर काम चालवा, नंतर मी कॅमेरा मागून ते एक फिट करून देईन.
या काय केलास?
काय ना, नॉर्मल गोष्ट आहे. त्या नवीन नवीन कॅमेरा आला का त्याच्या डोळ्यात टाकतो. काय ना, नॉर्मल गोष्ट आहे. त्या का एका डोळ्यात सध्या काम चालवा, काय नाही.
चालेल, चला.
चल, पैसे.
एक डोळा घाला, आता पैसे मागतो का? आपले अर्धे मॅच दिले आणि अर्धे मॅच तुझे विकेट पडलेले.